धनंजय मुंडे हे दोषी नाहीत, गुन्हेगार नाहीत, चांगल्या घरातून आहेत, गोपीनाथ मुंडेंचे ते पुतणे आहेत आणि ते असल्या कुठल्याही कृत्यामध्ये सहभागी असू शकत नाही वगैरे वगैरे अशा प्रकारचं वक्तव्य धनंजय मुंडे यांच्या समर्थनात नामदेव शास्त्री यांनी केलेलं आहे. न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांनी ते केलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गदारोळ उडालेला आहे. असेच आणखी एक शास्त्री महाराज आहेत. हे शास्त्री महाराज उत्तर भारतात असतात आणि त्यांनी उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारची पाठराखण करत प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्यामध्ये ज्या विविध प्रकारची अमृत स्नानं होतात त्यापैकी नुकत्याच झालेल्या अशा स्नानाच्या पूर्वी किंवा त्या सुमारास जी चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये जाहीर आकडा 30 मृतांचा आहे आणि अनेक जण जखमी झालेले, त्या बाबतीत बोलताना जर का प्रयागराज इथं कोणाचा मृत्यू झालास थेट मोक्ष प्राप्त होतो आणि सगळ्यांना एक दिवस मारायचंच आहे अशा प्रकारचं विधान केलं. एक आहेत नामदेव शास्त्री आणि दुसरे आहेत धीरेंद्रशास्त्री. दोन वेगळी माणसं, दोन वेगळे प्रदेश, मात्र एकच भूमिका आणि ती भूमिका आहे पाठराखण करण्याची, कधी सरकारची किंवा सरकारमध्ये सामील व्यक्तीची. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय बायोस्कोप मराठी. आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी एक विनंती, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला पाठिंबा द्या. आमच्या व्हिडिओजवर कमेंट सुद्धा करा. आजचा व्हिडिओ आपण करतोय त्याची कारणं ह्या दोन गोष्टींना धरून करण्याचं कारण म्हणजे त्यातलं बाकीचं विश्लेषण येईलच, नामदेव शास्त्रींबद्दल येईल, धीरेंद्र शास्त्रींबद्दल येईल, पण मुख्य म्हणजे धर्मस्थान, धर्मपीठ आणि त्या पदावरती बसलेल्या व्यक्तीच्या जबाबदारीबद्दल याबद्दल बोलणं अतिशय गरजेचं आहे. भारतामध्ये गेल्या काही काळामध्ये अनेक बाबा बुवा हे लैंगिक शोषणाच्या आरोपाखाली तुरुंगवाऱ्या भोगत आहेत किंवा जामिनावर बाहेर आहेत आणि यामुळे आधीच आध्यात्मिक क्षेत्राबाबतीमध्ये चिंतेचं वातावरण आहे अशा काही लोकांमुळे. असं असताना हे बाबा मंडळी आता राजकारण्यांची सुद्धा जर का बाजू घेऊ लागली तर मग ज्याचा त्याचा मठ आणि ज्याचा त्याचा एखादा संत महंत बाबा बुवा महाराज शास्त्री असं तर होणार नाही ना, या दिशेने तर वाटचाल सुरू नाही ना, असा प्रश्न आपल्या मनात येऊ शकतो. याचा आपण येऊयात नामदेव शास्त्रींकडे. नामदेव शास्त्री हे एक प्रवचनकार आहेत, ज्ञानेश्वरीवरती त्यांचा गाढा अभ्यास व्यासंग आहे आणि न्यायाचार्य म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. महाराष्ट्रामधल्या सर्व समाजामध्ये त्यांचं म्हणणं, त्यांचं कीर्तन ऐकलं जातं, आवडीने श्रवण केलं जातं आणि त्यातही खास करून वंजारी समाजामध्ये खास करून त्यांना अधिक मान आहे, अधिक आपुलकीनं त्यांच्याकडे बघितलं जातं. मी जसं मगाशी म्हणालो तसं एकूणच भागवत संप्रदायामध्ये तर त्यांना प्रतिष्ठा मान आहेच, त्यांना ऐकणारा सर्व समाजातला वर्ग आहेच, पण वंजारी समाजामधला अधिक तर असा त्यांना एक आस्थेच्या रूपानं बघणारा, गुरुस्थानी मानणारा मोठा वर्ग आहे. आणि म्हणूनच भगवान गडावरती त्यांचं सामर्थ्य, नेतृत्व हे या पातळीला आहे की पंकजा मुंडे जेव्हा तिकडे सभेसाठी स्वतःचे मेळावा घेण्यासाठी गेल्या त्यावेळी त्यांना निक्षून सांगून गडाचे दरवाजे राजकारणासाठी चालणार नाहीत असं निक्षून सांगण्याची भूमिका सुद्धा त्यांनी केली. त्याच्यावर त्यांची टीका सुद्धा झाली. मला व्यक्तिशः विचाराल तर मला त्यांची भूमिका 100% पटते. कोणताही धार्मिक पूजा प्रार्थना अर्चना स्थळाचं राजकीयकरण होता कामा नये, ते राजकीय अड्डे होता कामा नयेत आणि तिथून कोणतेही राजकीय फतवे निघता कामा नयेत. आणि या दृष्टीने त्यांनी घेतलेली भूमिका बरोबर वाटत होती तोपर्यंत जेव्हा की त्यांनी धनंजय मुंडेंच्या बाबतीत ही भूमिका घेतली. आपल्याला कल्पना आहे, मी पूर्ण इतिहासात जात नाही, सगळ्यांनाच आता तो इतिहास पाठ आहे. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचा संतोष देशमुख हत्ये प्रकरणामध्ये असलेला कथित सहभाग, ज्याबद्दलचा पोलीस तपास सुरू आहे, त्या खुनामध्ये जे गुंतलेली मंडळी आहेत त्यांचे थेट वाल्मिक कराडशी संबंध आणि मग आका आकाचा आका या दृष्टीनं वाल्मिक कराड, वाल्मिक कराडला सगळ्या प्रकारचं बाहुबल, शक्ती स्थान आणि आर्थिक रसद पुरवणारे धनंजय मुंडे, यामुळे बोट त्यांच्याकडे दाखवलं जात आहे. आणि अशा प्रकारे सध्या आरोप होतात की धनंजय मुंडेंपर्यंत ही लिंक जाते का आणि मुळात बीडचं सगळं गुन्हेगारीकरण या दृष्टीने धनंजय मुंडेंवरती आरोप होतात. मागणी होते की त्यांना त्यांच्या मंत्रिपदावरून सुद्धा दूर केलं जावं. आता हे सगळं होत असताना धनंजय मुंडे जातात नामदेव शास्त्रींना भेटायला आणि ती भेट घ्यायलाही हरकत नाही, कोणी कोणालाही भेटावं. त्यानंतर नामदेवशास्त्री धनंजय मुंडेंची पाठराखण करणारी भूमिका घेतात आणि सरळ म्हणतात की हा गुन्हेगार नाही, तो चांगला आहे, त्याची पार्श्वभूमी चांगली आहे, त्याच्या विरोधात राजकारण केलं जात आहे, अशी विधानं करून मात्र नामदेव शास्त्रींनी आपल्या पद, प्रतिष्ठा, अधिकार आणि परंपरेला छेद दिलेला आहे, तिला धक्का दिलेला आहे. यानंतर मग नामदेव शास्त्र्यांचा सुद्धा इतिहास, पूर्व इतिहास खणण्याचा प्रयत्न झाला. आजही सोशल मीडियावरती तुम्ही गेलात तर नामदेवशास्त्री यांचं राहणीमान, ते कुठे कुठे फिरून आले, कोणत्या प्रकारचे कपडे घालतात, कोणत्या महागड्या गाड्या वापरतात वगैरे याबद्दल काय वाटेल ते येते. ते मी कन्फर्म केलेलं नाही, त्यामुळे मी अधिकारवाणीने दावा करू शकत नाही. इतकंच काय, माझं तर त्यावर पुढे जाऊन म्हणणं आहे की आध्यात्मिक क्षेत्रातली व्यक्ती असो नाही तर प्रापंचिक असो, सगळ्या सुखसौख्याचा भरपूर उपभोग माणसाने घ्यावा. उपभोग पूर्ती झाली की अध्यात्माच्या दिशेने गती अधिक प्रगती होते, असं माझं व्यक्तिशः मानणं आहे. त्यामुळे नामदेवशास्त्री यांच्या या वागणुकीबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, असलं तर समर्थनच आहे हे मी अगदी जाहीरपणे सांगू इच्छितो. आता या दृष्टीनंतर मात्र नामदेवशास्त्री स्वतःची सीमा विसरतायत, स्वतःची लक्ष्मण रेखा विसरतायत. नामदेव शास्त्रींना मुळामध्ये सबज्युडाईस म्हणजे न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणाच्या बाबतीत अशी पाठराखण करण्याची गरज नव्हती, ना तो त्यांचा अधिकार आहे, किंबहुना असलाच तर तो न्यायिक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप आहे. घटनादत्त न्यायिक प्रक्रियेमध्ये एका धर्मपीठाच्या आचार्याने केलेला हस्तक्षेप आहे जो चुकीचा आहे, तो संविधानाच्या विरोधातला सुद्धा आहे. मला खात्री आहे हे नामदेवशास्त्री घटना तरी नक्कीच मानत असतील. असं करत असताना त्यांनी काही विशिष्ट अशा सामाजिक भावना जरी गोंजारण्याचा प्रयत्न केला असला तरी दीर्घकालीन दृष्टीने ते धोकादायक सुद्धा आहे. एकदा का तुम्ही ती पाठराखण केल्यानंतर समाजालाही वाटू लागतं, कारण समाज शेवटी तुमच्यासारख्या दीपस्तंभांकडे बघत असतो, त्याला माहित असतं बाबा ही मोठी मंडळी ही म्हणतील तसं. एक संस्कृत सुभाषित आहे, महाजनो येन गतस्य पंथः, म्हणजे मोठी माणसं असतात त्यांच्या मागे समाज जात असतो, सर्वसामान्य जनता जात असते आणि म्हणून तुम्हा मोठ्या माणसांवरती जबाबदारी जास्त आहे. अशा वेळी ते अशी भूमिका जेव्हा घेतात, इतकंच काय, ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांची ते कोणत्या परिस्थितीत त्यांनी काय केलेलं आहे वगैरे, त्यांची मनस्थिती सुद्धा बघा वगैरे, अशी सुद्धा आशयाची विधानं आहेत. शब्द इकडचा तिकडे असेल पण आशय साधारण असा आहे. या गोष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये नुसता मराठा समाज नाही, कारण संतोष देशमुख गेले ते मराठा समाजाचे होते, पण इथे माझ्या दृष्टीने ते आपले महाराष्ट्रीय बांधव आहेत आणि तिकडे या बाबतीत कोणत्याही जातीचे असते, कोणत्याही वंजारी असो, कैकाडी समाज असो, मसाणजोगी असो, नाही तर कोणी का असे ना, आपण त्याच्या बाजूने उभा राहायला असतो आणि त्यांच्या विरोधातला कोणताही समाज असो. प्रश्न असा आहे, तुम्ही केवळ समर्थनच करत नाही आहात, तर तुम्ही या सगळ्या वातावरणातूनच आपल्या माणसांना वेगळं करायचा प्रयत्न करताय. अशाद्वारे नामदेव शास्त्री आपण भागवत धर्माच्या बाबतीत सुद्धा एक वेगळा पायंडा घालून देताय, चुकीचा पायंडा घालून देताय. तुमच्यासाठी सगळेच समान असायला पाहिजे, तुम्हाला कोणीच आपला नाही तुपला नाही, तुमच्यासाठी फक्त विठ्ठल असला पाहिजे आणि असला तर सगळा समाज आपला असला पाहिजे. पण तुम्ही तो अपपरभाव दाखवतायत, हे चुकीचं आहे आणि तुम्हाला कोणीतरी सांगण्याची गरज आहे. ज्ञानेश्वरीचा तुमचा इतका अधिकार माझा नक्कीच नसेल, तुमची पारायणं झालेली असतील, तुम्हाला सगळंच माहीत असेल, पण अशा प्रकारचा अपपरभाव करण्याच्या बाबतीत मात्र ज्ञानोबा माऊलींनी किंवा तुकोबा रायांनी किंवा अशा कोणत्याही संत परंपरेने आपल्याला सांगितलं नाही. तो भेदभाव तुम्ही करताय आणि हा भेदाभेद भ्रम अमंगळ तुम्ही मात्र बाळगू नका आणि इतरांमध्ये रुजवू नका. समाज जर का उद्या तुमचं असंच विधान घेऊन पुढे जायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरेल. उद्या या बाबतीत कोणत्याही कारवाया व्हायच्या झाल्या आणि प्रत्यक्ष शिक्षा व्हायची वेळ आली, धनंजय मुंडेंना खरंच जर का राजीनामा देण्याची वेळ आली किंवा तशा प्रकारचा निर्णय झाला तर तुमच्या अशा विधानांमुळे लोकक्षोभ उमटू शकतो. कारण बघा, नामदेव शास्त्री म्हणतायत की हा गुन्हेगार नाही, हे म्हणायचा आपल्याला अधिकार कोणी दिला? मुळात मध्ये तुमची जी आधीची भूमिका होती की गडावरती राजकारण नाही आणि गड म्हणजे केवळ एक स्थिर वस्तू नाहीये, वास्तू नाहीये, तुम्ही म्हणजे गड आहात. भगवान गडाच्या ठिकाणचे महंत म्हणून तुम्ही प्रमुख आहात. तुम्ही जिथे जिथे जाता तिकडे गडाची परंपरा घेऊन जाता, तुम्हाला ते म्हणायचा अधिकार नाही. तुम्ही गडाच्या पावित्र्याच्या बाबतीत सुद्धा एक धक्का दिलाय का याचा विचार आपण करावा आणि हे कोणालाच अपेक्षित नसेल याची मला खात्री आहे. हे करत असताना आपण आणखी एक गोष्ट केली, ती म्हणजे आपण धनंजय मुंडे जे सध्या जी न्यायालयीन प्रक्रिया त्यांच्या बाबतीत आणि वाल्मिक कराड आणि बाकीच्या लोकांच्या बाबतीत सुरू आहे, या सगळ्यांना समाजाचं ठरवायचा प्रयत्न करताय का, हा एक गंभीर प्रश्न तुम्हाला विचारण्याची गरज आहे. अशा प्रकारे जर का समाजाच्या आधारावरती लॉजिक चालायला लागलं, तर्क चालायला लागला, तर मग न्यायिक प्रक्रिया, शासन या सगळ्यांना जातीयतेचा वास येईल आणि तो किमान त्याच्यापासून, तसंही जातीयतेबद्दल आता सगळीकडेच टीका टिप्पणी होत असते, पण किमान धार्मिक ठिकाणं, धार्मिक गुरु बाबा हे जे आहेत ज्यांच्या बाबतीत जनतेच्या मनात अजूनही आत्मविश्वास आहे, विश्वास आहे, त्यांना धक्का लावता कामा नये. नामदेव शास्त्रीजी आपण ती चूक करताय का याचा आपण विचार करावा. मी पुन्हा म्हणालो तसं नामदेव शास्त्रींचा पूर्व इतिहास हा माझा अभ्यासाचा विषय नाही, त्याबद्दल माझ्याकडे कोणतेही पुरावे नाहीत आणि मला त्याबद्दल काही म्हणणंही नाही. आणि मी जसं आधी म्हणालो तसं त्यांचे कोणतेही भौतिक उपभोग याबद्दल माझं आक्षेप नसून उलट असलं तर समर्थन आहे. पण हे करत असताना तुम्ही जर का जेव्हा अशा राजकीय आणि गुन्हेगारी पॉलिटिकल क्रिमिनल अशा प्रकरणांमध्ये हस्तक्षेप करू लागला, बोलू लागला, हस्तक्षेप करू लागला आणि इतकंच काय, ते नुसतं साधं राजकीय प्रकरण नाही, कुठेतरी भ्रष्टाचाराचं, एका माणसाला क्रूरपणे मारण्याचं प्रकरण आहे. त्या बाबतीत जर का आपण असं बोलू लागला तर मात्र तुमच्या वागणुकीबद्दल, बोलण्याबद्दल, इतकंच काय तुमच्या विचारसरणीबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित होऊ शकतो आणि मग फक्त शब्दांचे बुडबुडे उरतात, मग त्या ग्रंथांच्या परिशीलनाचा आणि अभ्यासाचा काही अर्थ उरत नाही. त्यामुळे नामदेव शास्त्रींच्या बाबतीत हे स्पष्टपणे सांगायला हवं, त्यांच्याच पुरता नाही तर कोणत्याही धार्मिक समाजाच्या कोणत्याही नेत्यानं, अधिकारी व्यक्तीनं, स्त्री पुरुष कोणी का असेनात, पदाधिकारी, संत महंत आचार्य महामंडलेश्वर या मंडळींनी अशा प्रकरणांपासून लांब राहायला हवं. कोणी काही बोलता कामा नये. मला भेट घेतल्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, भेटीसाठी सगळेच खुले असतात, भेटायला सुद्धा हवं, ज्याचा त्याचा अधिकार आहे. धनंजय मुंडे काही अजून गुन्हेगार निश्चित झालेले नाहीयेत, पण हे होण्याच्या पूर्वीच विधान करणं हे मात्र चुकीचं होतं. दुसरे महाराज आहेत धीरेंद्रशास्त्री. धीरेंद्रशास्त्री हे गेल्या काही वर्षामध्ये अचानक उत्तर भारतातलं मोठं प्रस्थ बनलेलं आहे आणि सध्या ते हिंदू राष्ट्राचं समर्थन सुद्धा करतात, तसं त्यांनी त्यांच्या फेसबुक सोशल मीडियावर सुद्धा लिहिलेलं आहे. मात्र त्यांना ते संविधानाने रचलेल्या भारतामध्ये त्यांना हिंदू राष्ट्र हवं असतं, ही एक वेगळीच गंमत आहे. पण असो, तो त्यांचा राजकीय भूमिकेचा भाग आहे, माझं त्याबद्दल काही म्हणणं नाही. मी पुन्हा म्हणतो तसं व्यक्तिगत मतं तुमची काही का असेना, पण उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजच्या ठिकाणी जी चेंगराचेंगरी झाली आणि ज्यामध्ये माणसं गेली त्याच्या बाबतीत इतकं संवेदनाहीन बोलणं हे धीरेंद्र शास्त्रींना शोभत नाही. अशा प्रकारची चेंगराचेंगरी म्हटलं की मला महाराष्ट्रातली जुनी घटना आठवते, मांढरदेवी यात्रेच्या प्रकरणी झालेली घटना, दुर्घटना, आणि आजही शहारा येतो अंगावरती त्याची आठवण आली की साताऱ्याच्या जवळची मांढरदेवी देवस्थानाच्या प्रकरणातली. आणि हे पाहिल्यानंतर अशा बाबतीत अजून कोणी कोणावरती दोषारोप सुरू केलेले नाहीयेत. लोकांनी जर का काही टीका टिप्पणी अगदी विरोधकांनी सुद्धा केली असेल तर ती एवढ्या पुरताच केलेली आहे की अशा प्रकरणाच्या बाबतीत अधिकाधिक तुम्ही व्यवस्था नीट ठेवायला हवी होती, नियोजन करायला हवं होतं. एक मुद्दा असा सुद्धा आला की सध्या प्रयागराजच्या ठिकाणी VIP culture मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अतिशय विशिष्ट आणि प्रतिष्ठित व्यक्तींसाठीच नीट सोयी वगैरे असतात, ते घेतात, त्यांचे फोटो पण येतात छान सोशल मीडियावरती, प्रयागराजला अमृत स्नान केलं वगैरे. मग सर्वसामान्यांसाठी हे का नाही, काही वेगळं करता आलं असतं का? तुम्हाला स्वतःलाच कल्पना आहे की या 35 एक दिवसांमध्ये 40 कोटी माणसं येणार आहेत, मग तशासाठी आपण तयार होतो का, हा प्रश्न विचारला जाईल, कारण माणसं मेलेली आहेत. मला वाईट याचं वाटलं की ह्या बातमी सुद्धा पुरेशा प्रकर्षानं आणि नीट सांगण्याचा प्रयत्न मुख्य माध्यमांनी केला नाही, याचं तर मला आणखीनच वेगळं दुःख आहे. पत्रकार म्हणून त्या फ्रॅटर्निटीचा, त्या सगळ्या कम्युनिटीचा भाग म्हणून मलाच लाज वाटते की असं हे काय चाललेलं आहे. एका माध्यमाच्या संपादकीयमध्ये तर लिहिलं होतं की जरा दृष्टिकोन बदला, होत असतात मृत्यू, आजारपणात सुद्धा मृत्यू होतात, ही मोठी घटना एवढी करायची काय गरज आहे, अशी विधानं अनेकांनी केलेली आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. आणि जेव्हा धीरेंद्र शास्त्रींसारखे, पुन्हा एकदा त्यांची पार्श्वभूमी काय आहे, ते त्यांचं राहणीमान वगैरे याच्यात मला पडायचं नाहीये, किंवा ते कसे अचानक मोठे व्हायला लागले याबद्दल मला काही म्हणायचं नाही, माझं काही म्हणणं नाही, कोणाला वाटलं झाले मोठे ते, पण असं म्हणून आपण न्यायिक प्रक्रियेत हस्तक्षेप करतोय, आपण सरकारला वाचवण्याचा प्रयत्न करताय, जी मागणी तुमच्याकडे केलेली नाही तुम्ही ते करायची गरज नाहीये. आणि असं करून उद्या भविष्यात एखाद्या राज्यामध्ये वेगळ्या सरकार असेल, उद्या केरळमध्ये तिकडे कम्युनिस्टांचं सरकार आहे किंवा तमिळनाडू असेल किंवा आंध्र असेल, तेलंगणा असेल, अशा ठिकाणी काय झालं तर तेही म्हणू शकतात पण आमच्याकडे गर्दी असते. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव असतो, तिरुमलाची यात्रा असते, आणखी अनेक ठिकाणी आहे. किंवा केरळमध्ये सुद्धा आहे, गुरुवायूर मंदिर सुद्धा महत्वाचं आहे. अशी अनेक मंदिरं सांगता येतील आपल्याला. ही जबाबदारी सरकारची आहे आणि त्याबद्दल टीका करणं म्हणजे विरोध करणं नव्हे, पण खुणात दाखवून तर द्यावं लागेल काय काय चूक झालं. आणि हे करत असतानाच जेव्हा धीरेंद्र शास्त्रींसारखे बाबा महाराज अशी, आणि त्यांची भूमिका तरी काय, इथे मेल्यानंतर मोक्ष मिळतो, तो मोक्ष मिळत असेलही, पण त्या माणसाच्या मरण्याची इच्छा होती का? प्रयागराजला कोणी मरणासाठी जातं का? 144 वर्षानंतर पूर्णकुंभाची पर्वणी आल्यानंतर तिथे गंगा स्नान करावं आणि पुण्य प्राप्ती करावी आणि आपलं जीवन अधिक चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जावं अशी अपेक्षा ठेवून हजारो लाखो कोटी कोट्यवधी माणसं तिकडे येतात. आणि त्याच्यामध्ये अपघातामुळे जर का काही माणसं मेली, त्याला जर का कारण नियोजनाचा अभाव असेल तर त्या बाबतीत धीरेंद्र शास्त्रींची ही वक्तव्य निषेधार्ह आहेत, चुकीची आहेत आणि अशा धर्ममार्तंडांवरचा सर्वसामान्यांचा विश्वास हादरवणारी सुद्धा आहे, ती त्यांनी टाळायला हवी. त्यामुळे शास्त्री नामदेव शास्त्री असो की धीरेंद्र शास्त्री, वाहत गेला आणि अर्थाचा अनर्थ केला की परंपरा, धर्मग्रंथ आणि या सगळ्याचं ज्ञान केवळ पोकळ ठरतं आणि मग जनमानसासाठीच्या मनाचा जो खरा अंतरीचा जिव्हाळा असायला हवा तो नसेल तर मग बाकी या शब्दांच्या बुडबुडांना काय अर्थ, हा प्रश्न मात्र या संतमंत शास्त्र्यांना विचारावा असा वाटतो. आजच्या बायोस्कोपच्या या एपिसोडमध्ये आज इतकंच. कसा वाटला तो व्हिडिओ तुम्हाला जरूर सांगा कमेंट्समध्ये आणि सबस्क्राईब करा बायोस्कोप मराठी. धन्यवाद.